यांनी काही कॉल उचललेला नाही. कसं आहे, सगळ्यांचंच नशीब अनुष्का शर्मासारखं नसतं ना. नंतर आपला तवा इकडं तापतोय, तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी मोठी भाकरी झालेली आहे. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर आत्ता वाजले आहे सकाळचे अकरा आणि आता मी रेडी झालेली आहे. तर आज काय नाही, थोडंसं काम वगैरे आवरलेलं आहे घरातलं आणि नाश्ताच झालेला आहे. जेवण बनवायचं आहे कारण की आज यांना टिफिन नव्हता, त्याच्यामुळे सकाळी जेवण झालेलं नाही आहे. परंतु आता सगळं आवरलं आहे. तर एवढी गरमी वाढली आहे इथे, तर किचनमध्ये जाणे जायला नको वाटतंय. तर आपलं सकाळीच जे जेवण बनवून घेतलेलं बेस्ट राहील असं तर मला वाटतंय. पण ठीक आहे, आता आजच्या दिवस बनवते कारण की आज यांना टिफिन नव्हतं, त्याच्यामुळे मग काय सकाळी बनवलंच नाही. तर दुपारी येणार येथे जेवायला, तर अजून काय फिक्स नाही आहे. तर पाहू, आले तर येतील, नाही तर मग मी आपलं जेवण बनवून ठेवते. तर मग चला आता किचनमध्ये जाऊयात, काय बनवते तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मग चला त्यासाठी आपण जाऊयात पहिले किचनमध्ये.
मम्मा, आपण काय खातोय?
हो, तर श्रियांश काय खातोय ते दाखवते तुम्हाला. तर श्रियांश खातो इथे
शेव.
शेव. मंकीचं तोंड कसं खराब झालं. तर श्रियांशला इथे नादवायला दिलंय शेव खाण्यासाठी आणि मग म्हणलं मी स्वयंपाक करून घेते तोपर्यंत. ठीक आहे कलू, काय बनवू तुझ्यासाठी आज
जेवण.
जेवणामध्ये? काय बनवू, भाजी कशाची बनवू?
शेवग्याची.
शेवगाच लय आवडतं ना मला, पण नाही आवडत, पप्पाला पण नाही आवडत. ठीक आहे, मी matki बनवणार आहे, चुपचाप खायची.
हा हा.
खाशील ना? मंकी केस बघ कसे झाले सगळे. तर मग चला आता जाऊयात आपण जेवण बनवण्यासाठी आपल्या किचनमध्ये. तर मग चला, मी कॅमेरा वगैरे व्यवस्थित सेट केलेला आहे. तर पाहूयात आपण की मगाशी जसं श्रेयांशला सांगितलं तसंच तर आज मी बनवणार आहे मटकीची भाजी. तर तुम्ही पाहू शकता matki. तर काल सकाळी मी ती भिजत घातलेली थोड्याशा कोमट पाण्यात आणि संध्याकाळी किंवा रात्री मला वाटतं आठ नंतरच केलं मी. तर आठ नंतर त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि मोस्टली मी काय करते, चाळणीमध्येच घालते. ही जी आपली पुरणाची चाळणी असते, तुम्ही पाहू शकता खालून कसे याला छान असे मोड आलेले आहेत. तर ते तर मला असं कपड्यामध्ये बांधून ठेवलेली वगैरे नाही आवडत, ते कपडा वगैरे त्याचं खूप हे पडतं. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता छान असे मोड आलेले आहेत, एका रात्रीतच छान मोड येतात. तर मग तुम्ही पाहू शकता छान मोठे मोठे मोड आलेले आहेत आणि अशीच आवडती मला matki. तर मग चला छान मटकीची पातळ भाजी करते थोडीशी सरभरीत आणि सोबतच असणारे ज्वारीची भाकरी. तर जी आपण आपल्या गावावरून ज्वारी आणलेली आहे तर त्याची भाकरी कशी होती तर ते तुमच्यासोबत शेअर करेल मी. तर छान अशा पांढऱ्या पांढऱ्या भाकरी होत आहेत आणि ज्वारीची भाकरी आता उन्हाळ्यामध्ये तर ज्वारीचीच खातो आम्ही आणि थंडीमध्ये बाजरीची खातो, कारण की बाजरी थोडीशी गरम असते. उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी गरम होतं, मग त्याच्यात कुठं बाजरीची भाकरी खाता, तर मग त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये आम्ही ज्वारीच खातो. आणि गहू तर आपले बाराही महिने असतातच एक टाईम. तर मग आज म्हणलं चपात्या वगैरे बनवत बसेपर्यंत भाकरी आणि भाजीच बनवते, म्हणजे क्विक पण होऊन जाईल. आणि आता बऱ्याच दिवसातून असं दुपारी एकत्र जेवणार आहे आम्ही, तर मग म्हणलं ठीक आहे हा दुपारचा बेत पण होऊन जाईल. पाहू हे कधी येतात काय, मग गरमागरम भाकरी करेल. आधी भाजी करून ठेवते, कारण की रोज कसं टिफिनमध्ये थंड थंडच खायला लागतं. तर आज बोललेत की मोस्टली येईल मी घरी, तर मग आले तर होईल गरमागरम, नाही आले तर मग आम्ही जेवूनच घेऊ. तर मग चला आता पहिले मसाल्याची तयारी करते. साधी सिंपल भाजी करणार आहे आपली मटकीची. फक्त मी काय करते, matki थोडीशी भाजून घेते, म्हणजे त्या भाजीला अजून छान टेस्ट येते. तर नॉर्मल दोन तीन थेंब तेल टाकून थोडीशी परतून घ्यायची matki आणि मग त्याच्यानंतर मसाला वगैरे तर ते आपलं असतंच, कांदा टोमॅटो वगैरे. तर मग चला पहिले सगळ्यात आधी मसाला करून घेते, कांदा वगैरे कट करून. आणि सोबतच सांगितल्याप्रमाणे मी इथं matki भाजून घेते. तर matki मी ऑलरेडी छान धुतलेली आहे आणि व्यवस्थित झाकून ठेवलेली आहे, तर त्याच्यामुळे मी तिला परत धुणार नाही आहे. तर एवढी matki आणि एवढीच ठेवते मी, पुन्हा एक भाजी होऊन जाईल याची. चला आता मी matki छान भाजून घेते. भाजल्यावरती काय होतं, त्याची टेस्ट अजून वाढते. आणि कसं होतं कधी कधी भाजीमध्ये असं थोडीशी बेचव बेचव matki लागते, तर तशी लागत नाही. चला तर मग मी दोन तीन मिनिट छान अशी matki भाजून घेतलेली आहे. छान असा खमंग वास सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जास्त पण कलर नाही बदलून द्यायचा तिचा. छान असा खमंग वास सुटायला लागला की आपण ही matki काढून घेऊया. आणि मग याच्यामध्येच मी आपला नॉर्मल हा मसाला वगैरे परतून घेते. छान याची बारीक पेस्ट करून घेते, सगळा मसाला छान वाटून घेते आणि मग नंतर फोडणी देते आणि मग नंतर भाकरी कशी करते मी ते तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला तर मग मी इथे भाजी साईडला ठेवलेली आहे आणि इथं भाकरीचा सेटअप केलेला आहे. तर यांना कॉल केलेला, म्हणलं किती वेळ लागतोय का एकदा विचारून घ्यावा, परंतु यांनी काही कॉल उचललेला नाही. कसं आहे, सगळ्यांचंच नशीब अनुष्का शर्मासारखं नसतं ना, की कधी जरी कॉल केला नवरा किती जरी बिझी असला तरी पण कॉल उचलेल. ठीक आहे, तर चला असो, करतील थोड्या वेळाने कॉल, जे आहे त्याच्यामध्ये खुश राहिलं पाहिजे माणसाने, आणि करतील ते थोड्या वेळाने कॉल, काहीतरी कामात असते म्हणूनच उचलला. तर मग चला मी इकडे भाजी कढायला ठेवलेली आहे. तर काय होतं, थोडीशी कडली ना कमी गॅसवरती म्हणजे त्याचा आर्क पण छान रश्श्यामध्ये उतरतो. तवा माझा हा ॲल्युमिनियमचा आहे, परंतु मी काळा केलेला आहे, कारण की काय होतं मग ते डाग वगैरे पडतात, तर तसे मला आवडत नाही, तर चपात्याला असू भाकरीला असू, तर त्याच्यामुळे मग मी तवा काळा केलेला आहे. आता तो छान मी गरम करायला ठेवलेला आहे आणि इकडे भाकरीची तयारी करू, म्हणजे पीठ वगैरे मळून घेते.
भाकरीसाठी. तर मग चला मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. तर मी काय करते, दोन तीन भाकरीचं एकदाच थोडंसं हे करते आणि मग नंतर एका एका भाकरीचं घेऊन हे करत असते. मोस्टली काय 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 करतात प्रत्येक भाकरीचं, कारण की पहिली भाकरी व्हायला आणि तवा तापायला थोडासा टाईम लागतो, मग त्याच्यामध्ये टाईम असतो. तर मग आपण असं करून घेऊ शकतो. तर मग मी असंच करते, कधी कधी करते, कधी कधी मग डायरेक्ट करते, मूडवरती आहे. तर भाकरीचं पीठ असं छान हे करून मळून घ्यावं लागतं, मग भाकरी छान बनते. तर थोड्याशा छोट्या साईजचं, नाहीतर मी ज्या नॉर्मल बनवते ती साईज दाखवते, कारण की अशी छोटी वगैरे साईज नसते आमची, मोठीच असते मोस्टली. एका भाकरीत झालं पाहिजे माणसाचं, वरती एखादी एक्स्ट्रा करतच असतो. नंतर आपला तवा इकडं तापतोय, तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी मोठी भाकरी झालेली आहे. तर पाहूयात आता फुगती आहे का नाही ते. तर मग तुम्ही पाहू शकता मी भाकरीला छान सगळीकडून पाणी लावून घेतलेलं आहे आणि आपण आता त्याला पलटी करूया. तर हा गॅस माझा थोडासा स्लो आहे, तर पाहू याच्यावरती झाली तर, नाहीतर मग याच्यावरतीच करावी लागेल. हा गॅस थोडासा स्लोच आहे त्याच्यामुळे होते. तर मग मी काय करते, या गॅसवरती ट्रान्सफर करून घेते. तुम्ही पाहू शकता हा गॅस फास्ट आहे, तर याच्यावरती पटकन आपली भाकरी होत आहे. आणि आता मी काय करते, तव्यावरतीच थोडीशी पालती टाकून छान फुगून देते तिला आणि मग नंतर आपला जो बर्नर आहे तर त्याच्यावरती थोडीशी शेकून घ्यायची. तुम्ही पाहू शकता काही न करता भाकरी छान फुगलेली आहे. श्रेयांश काय मस्ती करतोय रे. आणि तुम्ही पाहू शकता या साईडने मी ही भाकरी अशा प्रकारे करून घेतलेली आहे. आणि आता आपण तिला बर्नर देतो. हा गॅस पेटवा ते करा त्यापेक्षा मग पटकन तवा उचलून एका साईडला ठेवला की पटकन मला होतो.
आणि असं जवळच्या जवळ वर फक्त कोणत्या साईडने भाजली आहे, कोणत्या साईडने नाही भाजली ते पाहण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली छान अशी ही ज्वारीची भाकरी रेडी झालेली आहे. चला तर मग माझा मगाशी स्वयंपाक वगैरे झाला सगळा आणि त्यांचा कॉल आलेला, येतीलच आता दहा पंधरा मिनिटामध्ये. तर खूप गरम झालं, मग थोडा वेळ रिलॅक्स झाले आणि मग म्हणलं चला आता कोशिंबीर करूयात, कारण की उन्हाळ्यामध्ये कोशिंबीर खायला बरं वाटतं आणि दुपारी येणार आहेत, तर मग म्हणलं चला कोशिंबीरच करूया. श्रेयांशला जेवण वगैरे जेवायला वगैरे घातलं आणि मग म्हणलं चला आता आपण कोशिंबीर करूयात. तर त्याच्यासाठी मी काय नाही, कांदा, टोमॅटो आणि आपली काकडी आहे, तर मग या तीन वस्तू यूज करून आणि दही मग हे आल्यावरतीच ॲड करेन, दही फ्रीजमध्ये आहे. आलं बाय करून जायचं का आता घरी? चला मीच मीच मीच. तर चला मग आता हे गेले आताच ऑफिसला जेवण वगैरे करून आणि श्रेयांश गेलेला बाय करायला पप्पाला, हो ना. तर चला आता अडीच वाजलेले आहेत आणि आता झोपायला आमचं रोजच्या टायमिंगनुसार लेट झालेलं आहे. तर चला आता श्रेयांशला पण झोपी लावते. झोपायचं ना आता? आणि पप्पांनी तुला काय दिलं
पेप्सी.
आणि किती पैसे दिलेले?
पच्चीस हजार.
<laughs> मंकी. तर चला श्रेयांशला यांनी पैसे दिले. तो म्हणतोय पप्पा पाचशे आणि हजारची नोट लागते आम्हाला, हो ना? कितीची कितीची लागते
हे बघा बलून.
बोलू तुला किती किती पैसे लागतात द्यायला?
पाच पच्चीस हजार.
हो चला तर मग आता छान आराम वगैरे करतो आम्ही आणि मग बोलूया डायरेक्ट संध्याकाळी.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तर नमस्कार सगळ्यांना. तर मगाशी छान आम्ही lunch वगैरे केला आहे, ऑफिसला गेलेले आणि मग आम्ही छान आराम वगैरे केलेला मी आणि श्रेयांशनी. आणि नंतर काय झालं, उठलो तर एवढं खराब वातावरण झालेलं, सगळं असं गरमी गरमी आभाळ वगैरे आलेलं, एवढं गरम हवा होती ना, न तर मग काय सगळा मूडच गेलेला. परंतु आत्ता वातावरण छान झालेलं आहे, मस्त असा बाहेर थंडगार वारा चाललेला आहे. तर मग यांना बोललं की चला आपण जाऊयात लॉंग ड्राईव्हला विथ श्रेयांश. तर मग आम्ही श्रेयांश, मी आणि श्रेयांशचे पप्पा, तर आम्ही तिघं आलेलो आहोत इथे. कशाला काय काय झालं? हो, तर मग चला म्हणलं जरा बाहेर फिरून येऊयात, म्हणजे फ्रेश वाटेल. आणि हा रोड तर सध्या रिकामाच आहे, तोपर्यंत याचा आनंद घेतला पाहिजे. रोड छान झालेला आहे आणि मोकळा रोड असतो तर असं रात्रीच्या वेळी असा रोड भेटला की छान. अजून चालू नाही झाला तोपर्यंत हा निवांत राहील, मग तोपर्यंत आपण याचा आनंद घ्यायलाच पाहिजे. तर मग त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहोत फिरायला. तर पाहूयात आता काय करतोय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. Stay tuned guys. आणि तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला दिसत आहे चंद्र, तर बरोबर हाफ moon दिसत आहे, थोडंसं कमी झालंय, काल बरोबर दिसत होतं. आणि हा आहे असा रस्ता.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young.
तर मग चला आता आम्ही icecream खात आहोत. श्रियांश, आवडली का icecream? तर मग चला आता मस्त ह्या वातावरणात आम्ही ही icecream एन्जॉय करतो. आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून
नक्की सांग.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक करा, शेअर.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय.
Good night.
झोपा.